नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या आई स्पेशल किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत शेव आणि टोमॅटोची अगदी ढाब्यावर मिळते तशी चमचमीत मसालेदार भाजी. चला तर मग बनवूया. ही केली आहे मी 2 मीडियम साईजचे टोमॅटो, त्याला मी किसून घेतलं, मिक्सरमधून नाही काढलं, त्याला किसणीने किसून घ्यायचं किंवा मग चॉपरमध्ये थोडंसं बारीक करायचं. हे मीडियम साईजचे 2 कांदे, याला सुद्धा मी किसणीने किसून घेतलेलं आहे. तुम्ही कसंही करा, चॉपरमध्ये करा किंवा किसून घ्या. 1 टीस्पून लसण, 1 टीस्पून अद्रक हे सुद्धा मी किसून घेतलेलं आहे. याला बारीक नाही केलं मिक्सरमध्ये, एकतर त्याला खलबत्त्यामध्ये जाडसर कुटा किंवा मग किसून घ्या. आता आपण सर्वात आधी भाजीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी घेतला आहे मी हे 1 टीस्पून कश्मीरी लाल तिखट, हा आपला पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने. 1 टीस्पून धना पावडर, 1 टीस्पून गरम मसाला, तुम्ही जो घरी रोज वापरता तो गरम मसाला घ्या. 1 टीस्पून हा आहे किचन किंग मसाला, अर्धा टीस्पून चाट मसाला, अर्धा छोटा चम्मच हळद. हे मसाले आता आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. यात टाकते आता मी थोडंसं पाणी. पाणी टाकल्यानंतर सुद्धा हे मसाले आपण व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण याला आता एका साईडला ठेवून द्यायचे. गॅसवर कढई ठेवली मी, त्यात टाकते मी आता 1 चम्मच साजूक तूप, 2 ते 3 टेबलस्पून तेल घालायचं सोबत. तेल गरम झालं की यात आपण जिरे घालूया. 1 टीस्पून जिरे घालायचं यात. जिरे छान तडतडल्यानंतर त्यात घालूया आपण हे लसण आणि अद्रक. आणि ह्या शेवच्या भाजीला कसं लसण आणि अद्रक ना शक्यतो थोडं जाडसरच ठेवा, त्याच्यामुळे तुम्हाला छान अगदी ढाब्यासारखी टेस्ट येईल. कांदा, कांदा पण छान परतवून घ्यायचा मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. कांदा पटकन गोल्डन ब्राऊन व्हावा म्हणून मी आता तुम्हाला एक टिप सांगते. ही आहे अर्धा टीस्पून साखर. ही साखर आता तुम्ही यात घाला, त्याच्यामुळे भाजीला पण छान कलर येतो आणि कांदा पण पटकन गोल्डन ब्राऊन होतो. गॅस अगदी लो करून मी याच्यावर 2 मिनिट थोडं झाकण ठेवते.
आता झाकण काढून घेऊया. हा कांदा मी परतवत आहे तोपर्यंत मी काय केलेलं आहे, एका बाजूला गॅसवर पातेलीमध्ये गरम पाणी ठेवलेले आहे, दीड कप. कारण कसं कुठलीही मसाल्याची भाजी करताना थंड पाणी कधीच वापरू नका, गरम पाणीच वापरा. यात टाकते मी आता अगदी थोडासा हिंग, खूप जास्त नाही. कांदा आता व्यवस्थित होत आला. याला आता काय करायचं, एका बाजूला करून घ्यायचं. इथे आपण घालूया थोडंसं चण्याच्या डाळीचं पीठ म्हणजे बेसन. हे घालायचं आपल्याला 1 टीस्पून. याला सुद्धा छान मस्त परतवून घ्यायचं. धाब्यावर आपण म्हणतो की इतकी छान भाजी बनवतात, त्यांच्यासारखी आपली भाजी का नाही होत, त्यांच्या या काही सिक्रेट टिप्स आहेत. आता हे बेसन छान होत आलं बघा. हे आता मिक्स करून घ्यायचं कांद्यामध्ये. कांदा आणि बेसन छान गोल्डन ब्राऊन झालं, त्यात घालायची आता ही आपली टोमॅटोची पेस्ट म्हणा किंवा मग हे किसलेले टोमॅटो. आता यातलं तेल सेपरेट होईपर्यंत हे छान आपण याला सारखं हलवत राहायचं, जोपर्यंत तेल सेपरेट होत नाही तोपर्यंत. तेल आता छान सेपरेट झालं, तेल सुटलं याला. आता हा मसाला आपण यात घालून द्यायचा. या बाउलमध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलं, कारण याला खाली मसाला लागलेला होता. आता हा मसाला सुद्धा आपल्याला तेल सुटेपर्यंत छान परतवून घ्यायचा. याच्यावर मी थोडं अगदी 1 मिनिटासाठी झाकण ठेवते. आता झाकण काढून घेऊया आपण, कारण आता तेल व्यवस्थित छान सुटलं असेल याला. तेल आता मस्त सुटलंय, सेपरेट झालं. आता टाकायचं 1 छोटा चमच कसुरी मेथी. हे आहे सिक्रेट इन्ग्रेडियंट्स जे हॉटेलवाले टाकतात. 2 टीस्पून टेबलस्पून टोमॅटो केचप, अर्धा कप घरची फ्रेश मलाई. जर तुमच्याकडे फ्रेश मलाई नसेल तर तुम्ही काय करायचं, अर्धा कप दूध घ्यायचं आणि त्याच्यामध्ये 1 टीस्पून साजूक तूप घाला, ते सुद्धा चालतं. थोडीशी कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या तुम्ही चिरून टाका किंवा मग अशाच टाका, चालतं. 1 टोमॅटो मोठे तुकडे केले मी याचे. 1 कप गरम पाणी घालते मी. मी सांगितल्याप्रमाणे थंड पाणी घालू नका, गरमच पाणी घाला. थोडंसं तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घाला.
ही घेतली आहे मी जाड शेव. तुम्ही कुठलीही शेव घेऊ शकता, तुम्हाला जी मिळेल ती. एक वाटी जाड शेव मी यात घातली. आता याला खूप जास्त आपल्याला उकळू द्यायचं नाहीये, बस एक उकळी येऊ द्यायची आणि गॅस बंद करून द्यायचा. बस याला एक उकळी आली, आता मी गॅस बंद करून देते. याला आता थोडं 5 मिनिट असंच झाकून ठेवा, म्हणजे याला छान तेल सुटेल. त्याच्यानंतर आपण ही सर्व करूया. आपण सुद्धा नक्की ट्राय करा शेव आणि टोमॅटोची चमचमीत भाजी. धन्यवाद.